तर मित्रांनो, 2024चे शेवटचे 5 दिवस अनेक लोकांचे आयुष्यातील लाभदायक दिवस ठरणार आहेत. तर याच 5 दिवसांमध्ये काही लोकांच्या पाठीमागे साडेसाती सुद्धा लागणार आहे, जेणेकरून येणारे 2025 वर्ष त्यांच्यासाठी चांगलं जाणार नाही. चला तर मग पाहूया 2024 या वर्षातील शेवटचे 5 दिवस म्हणजेच 27, 28, 29, 30 आणि 31 डिसेंबर 2024चे राशी भविष्य. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे, ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय भगवान विष्णू लिहायला विसरू नका, जेणेकरून 2025 मध्ये येणाऱ्या अडचणी भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने कमी होतील आणि तुमचे येणारे वर्ष हे सुखी, समाधानी आणि आनंदात जाईल. कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. लोकांना जोडण्यासाठी प्रयत्न वाढवाल. सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची सवय दृढ होईल. व्यावसायिक प्रयत्नात गांभीर्य राखाल. सामायिक कार्यात पुढाकार घ्याल. खटल्यातील विजयाने उत्साह वाढेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. दुसरी राशी आहे वृषभ राशी. नोकरीत मेहनत वाढवावी लागेल. विरोधकांनी निष्काळजीपणाचा फायदा घेऊ नये याकडे लक्ष द्या. कामाच्या ठिकाणी बजेटची कमतरता जाणवेल. उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये जुनी स्थिती राहील. नोकरी व्यवसायात संयम ठेवा. तिसरी राशी आहे मिथुन राशी. उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्याल. व्यावसायिक सहकार्याची भेट होईल. व्यवसायात लाभ होईल. उधार घेतलेली रक्कम परत मिळेल. एखाल दिलेले वचन पाळाल. आर्थिक व्यवहारात घाई करू नका. वाहन खरेदीची योजना यशस्वी होईल. चौथी राशी आहे कर्क राशी. कौटुंबिक बाबतीत वरिष्ठांशी सुसंवाद ठेवा. कुटुंबात उपस्थिती जाणवू द्या. व्यावसायिक कामात यश मिळेल. कर्ज घेण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. व्यवसायात उत्पन्न चांगले राहील. एखाद्या राजकीय व्यक्तीकडून तुम्हाला मदत मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत आहात म्हणजे नक्कीच भगवान विष्णूंची तुमच्यावर कृपादृष्टी आहे. फक्त 2025 मधील येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी तुम्हाला भगवान विष्णूंच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू कमेंट करायची आहे, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपादृष्टी तुमच्यावर होत राहील. चला तर मग पुढील राशी पाहूयात.
पाचवी राशी आहे सिंह राशी. आज तुम्ही सामाजिक आघाडीवर पूर्ण क्षमतेने आणि आत्मविश्वासाने उभे राहाल. आर्थिक बाबतीत सक्रियपणे काम कराल. चांगली कामगिरी करण्याची भावना असेल. व्यावसायिकांना यश मिळेल. अनावश्यक भांडणात सहभागी होऊ नका. सहावी राशी आहे कन्या राशी. कौटुंबिक वातावरण आनंद वाढवणारे राहील. महत्त्वाच्या वस्तूंच्या खरेदीत रस वाटेल. कुटुंबातील सदस्य मदत करतील. अपूर्ण कामे पूर्ण होतील. कार्यक्षेत्रातील अडथळे दूर होतील. नोकरीत प्रगती होईल. नवीन मित्रांसोबत पर्यटनस्थळी आनंद लुटाल. शेअर्स आणि लॉटरीमधून पैसे मिळवणे शक्य आहे. सातवी राशी आहे तूळ राशी. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद कमी होतील. सहकार्याची भावना वाढेल. एकमेकांबद्दल जिव्हाळा वाटेल. प्रेम संबंधांमध्ये जोडीदारासोबत आनंददायी वेळ घालवाल. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होईल. वैवाहिक जीवनात आनंद आणि सौहार्द वाढेल. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. आठवी राशी आहे वृश्चिक राशी. आज तुमचे बजेट वाढू शकते. जास्त खर्चामुळे तुमच्यावर दबाव येऊ शकतो. क्षमतेपेक्षा जास्त खर्च करावा लागेल. बँकेकडून तात्काळ कर्ज घ्यावे लागेल. राजकीय व्यक्तीच्या सहवासाचा प्रभाव राहील. व्यवसायात अनावश्यक धावपळ होईल. तर मित्रांनो, जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू लिहायला विसरू नका. चला तर मग पुढील राशी पाहूयात. नववी राशी आहे धनु राशी. नोकरी मिळण्याची शक्यता आहे. कामाची पातळी चांगली राहील. कार्य व्यवसायात उत्साह दाखवाल. सहकायांचे सहकार्य मिळेल. नोकरदार लोकांना नोकरीत चांगल्या संधी मिळतील. सहकायांसोबत अधिक समन्वय निर्माण करावा लागेल. दहावी राशी आहे मकर राशी. राजकारणात नवे मित्र बनतील. नोकरीतील संबंध फायदेशीर ठरतील. खाद्य व्यवसायाशी संबंधित लोकांना विशेष लाभ मिळेल. न्यायालयीन प्रकरणे निकाली निघतील. निर्णय तुमच्या बाजूने होईल. व्यावसायिक सहलीला जावं लागेल. 11वी राशी आहे कुंभ राशी. प्रेमसंबंधांमध्ये उत्साह राहील.
नात्यात सहजता वाढेल. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचे सहकार्य मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकार्याशी जवळीक वाढेल. वैवाहिक जीवनात गोडवा राहील. 12वी आणि शेवटची राशी आहे मिन राशी. व्यवसायात लोकांचे सहकार्य मिळेल. सतर्कता आणि सावधगिरी बाळगा. आगामी अडथळ्यांमुळे तुमच्या ध्येयांवर परिणाम होऊ देऊ नका. कामाच्या गतीवर परिणाम होऊ शकतो. तुम्हाला परिचित आणि कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. व्यवसायात कठोर परिश्रम करावे लागतील. नोकरीत अधीनस्थांशी विनाकारण मतभेद होतील. तर मित्रांनो, हे होते दिनांक 27, 28, 29, 30 आणि 31 डिसेंबर 2024 चे राशी भविष्य. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू लिहायला विसरू नका. व्हिडिओला शेवट करण्या अगोदर तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत जय हरी विष्णू या नावाचा 11 वेळा जप करायचा आहे. चला तर मग माझ्यासोबत म्हणा, जय हरी विष्णू, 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 जय हरी विष्णू.